मित्रांनो, आपल्यासोबत हा नंदी दिसतोय आणि ही सगळी टीम दिसते बघा. भरपूर आज आनंद आहे त्यांना आणि आनंद कशामुळे झालाय तर आज फायनलचा गुलाल घेतलेला आहे. विचारूया आज त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, कारण अं, गुलालासाठी आता नवीन पिढी भरपूर नाद करायला लागली आणि शर्यत क्षेत्र अजून आपलं उंचीवर जायला लागलं. कुठल्या गावचा बैल आहे?
बैल हा वांगीच आहे आणि पहिलंच गावचं मैदान आहे आमचं बैल घेतल्यापासून, आणि पहिल्याच मैदानात गट काढलाय डावीनं आणि सेमी पास केलाय उजवीनं कडनं पळून,
हम्म.
पब्लिक.
पब्लिकनं त्यानं हे केलाय. आज त्याचं पैसे फिटलं आमचं बैलाचं.
आणि आज म्हणत होती राहणार नाही, राहणार नाही, आज राहून दावले सुद्धा आम्ही गावच्या
राहून दाखवलं गावच्या अड्ड्यात.
हा, सगळ्या पोरांची इच्छा होती गावच्या मैदानात गुलाल झाला पाहिजे. आई आंबाबाचा आशीर्वाद आम्हाला आहे, बैल आमचा गुलाल राहिला आज.
काय काय जण म्हणतो ती गाडी म्हणजे बाहेर झोपू नका, म्हणजे गाडी हुसकून जाईल बाहेर. त्यांना आज आम्ही त्यांना त्यांना स्वतः बैलांना सिद्ध करून दाखवलं.
ती बैलाने सिद्ध करून दाखवलं, बैलाने सिद्ध करून दाखवलं.
म्हणजे घेतल्यापासून त्याला कधी उजवीनं झुपलाच नाही, डावीनच आम्ही पहिल्यापासून, म्हणजे मालकापासून घेतल्यापासून आम्ही डावीनं झुपते.
आज फर्स्ट टाइम झोपलो.
फर्स्ट टाइम गावच्याच मैदानात उजवीनं झुपला आणि ती पण बाहेरनं झुपला.
पळवला. कडन
म्हणजे आम्ही कधी अनुभव सुद्धा घेतला, फेरा सुद्धा काढला त्याला उजवीनं,
भरती प्याला.
बैल काय सर हलका सुलका नाही.
डायरेक्ट बाहेरनं उजवीनं.
गेल्या वर्षीचा सात नंबरचा पुसेगावचा हिंद केसरी बैल आहे, दोन हजार चोवीसचा हिंद केसरी चिक्की आहे.
दोन हजार चोवीस चा.
महिन्यात त्याचे एक दोन तीन गुलाल चालूच आहे. ती हे माझे मित्र आहेत बहादुल्याचे मास्तर, त्यांचा बैल आदत मास्तर आहे, त्या संघ तीन गुलाल. आणि आज या संघ पळाय बत्तीस स्पायडर संघ लगातार त्याची हॅट्रिकच आज झाली, तिसरा गुलाल त्या संघ.
तुम्ही बोला की जरा.
हा.
काय आज अं, गुलाल आहे आणि एवढी सगळी टीम आहे त्यांची भरपूर खुश झालेली आहे.
आज तुम्हाला सांगू का, आज या बैलांना सार्थक केलं, कारण गावचंच मैदान, गावच्या मैदानाचा गुलाल. अगदी पिंटूभाऊ आम्हाला पंधरा दिवस झाले या मैदानासाठी जे कष्ट घेतात ते मी माझ्या डोळ्यांना पाहिलेलं आहे. म्हणजे या बैला आम्ही आम्ही शेवटचं मैदान केलं अं, वरुड अं, आपण गंगोतीला गंगोतीला जरासं आम्हाला अं, सुट्टी झाली नाही गाडीची. त्या दिवशीपासून आम्ही दोघं पण त्यांच्या गावच्या मैदानाचं टेन्शन टेन्शन टेन्शन. आणि सेमीला पण कड आली, कड आली. पिंटू भाऊनी मला फोन केला, मी नव्हतो इथं सर, गा वासरू बैल उजवीनं, मी डोक्यात टेन्शन म्हणलो बैल उजवीन टाकलाय, बैलाचा खांदा डावा आतापासून. भाऊचा कॉन्फिडन्स लय खास बैलावर, म्हणजे नाही उजवीन टाकायचा, आपलाच बैल टाकायचा. बैल बैल टाकला. अभिमान सांगतोय बैलाचं की म्हणजे आज याचं म्हणजे मालकासाठी पळाला, ह्या मालकासाठी का पळाला, बाहेरनं कडून हातात आहे, कंटिन्यू बैल हातात आहे आणि उजवीनं. एवढं समाधान वाटलं का नाही, म्हणजे सेमी बघताना मी गाडीतच होतो वाटत, पण गाडी थांबवून आम्ही दंगा केला, म्हणजे एवढं समाधान वाटलं, कारण आज हे खरंच मालकासाठी पळाला आणि मालकाचं नाव राखलं.
आता आज अं, मित्रांनो खरं आहे बरं का, ज्यावेळेस अं, गावचं मैदान असेल त्यावेळेस अं, बऱ्याच गोष्टी असतात गावात, छोट्या मोठ्या बारीक सारीक, आणि डावपणाला लागलेला असतो मालकाच्या इज्जतीचा.
धावपणा लागलं, सहा ड्रायव्हर म्हणलं गाड्या हाणा, ती म्हणली डाव्या खांद्यावर चिक्की असला तर आम्ही गाडी हाणणार. एकमेव सोन्या ड्रायव्हर कनेर खेड, त्यानं धाडस केलं नाही, म्हणला उजव्या खांद्यावर मी बैल हाणणार आणि गाडी तुम्हाला लावून देणार. एवढा कॉन्फिडन्स न बोललेला ड्रायव्हर पहिला ड्रायव्हर आम्हाला भेटला आज.
हम्म.
आणि त्यानं डेअरिंग धाडस
बैलगाडी
पहिल्यांदा
केलं. आणि आमच्या जी जेवढं कष्ट आमचे बैलाच आहे तेवढं सगळं आमच्या ह्या टीमचं आहे. आज त्यासनी तेवढं बैलांना त्यासनी कोण- कुणाला नाराज केलं नाही बैलांना. सगळ्या पोरांची इच्छा होती गावच्या मैदानात बैलाला गुलाल भेटला पाहिजे. आज सगळ्या आमच्या पोरांची इच्छा पूर्ण बैलांनी केली आमची.
आणि आज आहे ना वेगळीच तुमच्यात सगळ्या टीम मध्ये एनर्जी वाटते आणि आनंदी भरपूर टीम आहे आज, पॉझिटिव्ह एनर्जी.
गावच्या गावच्या एक पन्नास गाड्या पळाल्या, त्या पन्नास गाड्या एकच बैल आपला राहिला.
हा.
एकच बैल आपला राहिला.
आणि सकाळपासून एक नंबर तासावली एकही गाडी लागली नाही.
गटाला पंचावन्न गट पळाले.
पंचावन्न गट पळलं, एकही गाडी नाही. एकमेव सीमेला एवढी गाडी लागली असेल आमची. मग ब- अख्ख्या मैदानात एवढं मग पोरांनी आनंद भरपूर झाला.
आणि गावाचं नाव पण राखलं.
बैलांना मालकाचं आणि आमच्या टीमचं नाव मोठं केलेलं, बै- बैलांना आमचे पैसे भेटले.
गावात नाव
बैलांना आज करून धावलो गावच्या मैदानात.
बघा मित्रांनो, असा हा आनंद आहे. आता हा आनंद अं, गुलालाचा आनंद आणि बाकी इतर गोष्टीतनी जो आनंद भेटतो त्यात काय वेगळं पण काय जाणवलं?
गुलालाचा आनंदच वेगळा आहे, <laughs> नादच वेगळा आहे.
हा. हा.
आणि गावचा गुलाल आहे, बाहेर गावात जाऊन आम्ही गुलाल घेतोयच की.
हा.
मग गावचा गुलाल मेन भेटणं म्हणजे हे आहे, नशीब लागतंय.
नशीब.
गावच्या देवाचा अंबाबाईचा आशीर्वाद आहे आमच्या भरपूर मोठा.
आय आंबाबाईचा आहे ना आशीर्वाद. आज मी पोरांनी बोललो खाली गाडी झुपताना, काय होईल ते उद्या.
हा.
आय आंबाबाईच्या नावानं चांग भलं म्हणा, काय होईल ते होईल आपलं म्हणलं.
आंबा पाहिजे
गाडी लागलीच आणि त्यात असला गाडी लागलीच नव्हती सकाळपासून. पंचावन्न गट पळाले, त्यात एक एकही गाडी राहिली नाही.
सीमेला पण नाही.
सेमीला पण नाही. पाच नंबर सेमीला आमची एकट्याची गाडी राहिली असेल.
मित्रांनो बघा, शेवट कसं आहे, नशिबाच्या गोष्टी आहे ती आपला बैल ही पाहायला पाहिजे आणि कुठंतरी देवाला प्रार्थना पण केली पाहिजे, कारण सगळ्या गोष्टी ज्यावेळेस जुळून येतात त्यावेळेस हा गुलालाचा मालकाला आनंद भेटतो किंवा ही सगळी आपल्याला टीम आज आनंदी दिसते, त्या टीमला आनंद मिळत असतो. आता आज काय अपेक्षा येते?
अपेक्षा काय नाही, बैलानं गुलाल दिला हीच आम्हाला भरपूर झालं.
भरपूर अपेक्षा दिली गावच्या अड्ड्याला.
आता काय सकट नाही, गुलाल भेटला विषय संपला. नंबर घेतो बघा.
हा.
आता मग त्याचं आता तीन, मला वाटतं या सहा महिन्यात तीन एक नंबर आहे त्याचं.
हम्म.
प- एक नंबर तीन गोल आहे, ते दोन नंबरचे एक दोन तीन गोलाला असतील. कंटिन्यू बैल गोल आता आता कामेरला मैदान झालं सरपंच केसरी, त्या धनगरवाडीचा तेजवाडा आणि चिक्याचा तिसरा नंबर आहे.
हम्म. हम्म.
बैल कंटिन्यू गोलात आहे, पण चर्चेत नाही. सर्वसामान्य बैल असल्यामुळे चर्चेत नाही.
चर्चेत.
हलक्या पैरात फोन आपलं चालतो आम्ही.
आता मुलाखत पडल्यानंतर चर्चा भरपूर होणार आहे.
तर चर्चा भरपूर होणार, त्याचा काही विषय नाही. दुई खांदी पब्लिकची बेताड समजायची त्याला माणसाने.
पब्लिकची बिताडा समजा.
डावीचा ठाम आहे, डावीनं पब्लिकला पोहतोच आणि आज उजवीनं पब्लिकला पळलाय.
आणि आज उजवी राहील.
आज उजवी उजवी
पहिला एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला, मी कायम आता विचारत असतो की सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा ज्यावेळेस एखादा बैल पळत असतो पण अंधारात असतो, तसल्या बैलगाडी मालकाला बैल आपण देणार का?
शंभर टक्के देणार. त्याच्या पळाया मग त्याच्या मापाचा असला तर त्याला शंभर टक्के आम्ही देणार, काय सगळं अडचण नाही.
हम्म. हम्म.
आता आमचे मित्र आहे ती पोपट कदम म्हणून पाय पायटर दिलेला, तिसरा गोल आहे त्यांचा ना आमचा आमचा आज.
हम्म.
या इकडे.
आणि गावच्या मैदानाला म्हटलं आम्हाला बैल पाहिजे, तिने एका शब्दात आपल्याला बैल दिला.
ठीक आहे,
दोन्ही बैल शाने पळते.
या.
हा.
म्हणजे शब्दाला शब्दाला भरपूर किंमत आहे.
तिसरा हॅट्रिक केली आमच्या दोघांनी. हो, शब्दाला भरपूर किंमत आहे, काय अडचण नाही. गावच्या मैदानाला त्याने म्हणलं आम्हाला बैल पाहिजे, त्याने दिला आणि हॅट्रिक आहे आमची आज, हॅट्रिक केली.
हा. आता ह्या जोडी जोडीचं हे वैशिष्ट्य म्हणायला लागेल की ज्या ज्या वेळेस टाकली त्या त्यावेळेस काहीतरी वेगळं केलं.
हा, गुलालच आहे.
ज्या त्या वेळेला आणि पळालोय आम्ही, बाहेरच पळून राहिलोय आणि बाहेरनं सिमी काढलाय,
हा.
कांद्यावर कांद्या मागायला
कांद्यावर बी बाहेरनं सिमी काढला, वा वा- याला बी बाहेरनं सिमी काढला, पिंगाला पण बाहेरनं.
विंगाला.
ज्या वेळेला म्हणतात ना, ज्या वेळेला अशी कड येते त्यावेळेला शंभर टक्के फायनलच.
इकडे हो, या दोन मिनिटं.
आमच्या नशिबाला कडच आहे.
आणि पिंटू भाऊंचा असा स्वभाव आहे ना, त्यासनी आम्ही नाही म्हणणार, स्वभाव संबंधच आला नाही का, स्वभावच भारी आहे माणसाचा. आणि बैल पोहतोय आता, बैल लयच पळाला शाना बाहेरनं.
इकडे घे.
आणि बैल कसा ठाम आहे, दोन्ही खांदी पब्लिक ठाम आहे बैल.
आणि मला एक
आणि माणसंच महत्वाची, एकदम ठाम आहे, चांगली आहे ती स्वभावाला.
नियोजनाचा बादशाह,
नियोजनाला बादशाह आमचा तिकडे पलीकडे आहे.
नियोजन बादशाह पप्पू जाधव देवापूर.
या इकडे, तुम्ही इकडे या. आता मित्रांनो, गुलाल दिसतोय सगळ्याला सगळ्या गोष्टी, पण नियोजन महत्वाचं आहे. आज हे नियोजन तुम्ही ह्या गाडीचं करताय आणि ज्या ज्यावेळेस केले त्या त्यावेळेस यश मिळवले.
यश म्हणजे जेव्हा जेव्हा गाडी पळाली तेव्हा राहिली याच गाडी, काही विषय झाला नाही. आणि दोन्ही बैल शाने ती मात्याला माता लागते, कोणीकडे जरी आले तरी गाडी पळते, याच काय अडचण येत नाही. आणि सगळ्यात जास्त आनंद गावचा होता. आज आम्हाला इथं राहायचं होतं, आम्ही बाकी आता वीस मैदान नाही राहिलो तरी आम्हाला ते सुखदुःख नाही, इथं राहिलो बाजार बैलात सगळं फेडलं.
आणि एक गोष्ट मला आवडली शेडजी तुमची, की जी गाडी पळती ती गाडी पळवली पाहिजे. जुन्या विचारानं तुम्ही ही गाडी पळवताय.
नाही पळू दे आता, ही बाजूला सर आहे ते त्यांची ना आमची गाडी तरी मला वाटते जेव्हा आम्ही म्हणाल तेव्हा आमच्या दोघांची गाडी पळते. तसंच आता ही शिराळा स्पायडरवाली जेव्हा आम्ही म्हणाल तर जी गाडी आपली शहाणी पळते ती आम्ही प- फोडतच नाही शक्यतो करून. एका दोन मैदानात मार खाल्ला, तिसऱ्या मैदानात आमची गाडी राहतेच, काय अडचण नाही.
मित्रांनो बघा, असं सगळ्या बैलगाडी मालकांनी केलं पाहिजे, कारण अं, जी गाडी पळते ती पळावलीच पाहिजे. आणि बघताय तुम्ही आज यश भेटले ते का भेटले, तर गाडी एका जोट्यात येते आणि त्या त्यावेळेस तिनं गुलाल घेतलेला आहे. आता आम्ही शुभेच्छा करतो ह्या सगळ्या टीमला की
त्या टीमच्याच आशीर्वादानं सगळं चाललंय आमचं.
आणि एक शेवट, आज सोन्या ड्रायव्हर मुळे सीमेला गाडी पात्र झाली.
एकट्यानं पळून चाललं.
हा.
सोन्या ड्रायव्हर मग कनेरखेड सोन्या ड्रायव्हर.
खरं आहे मित्रांनो त्यांचं, कारण अं, नुसती बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर पण चालाक लागतो. आणि आज ड्रायव्हरनी चालाकपणा दाखवला आणि दोन नंदीनी साथ दिली आणि आज गावचा गुलाल भेटलेला आहे त्यांना.
सुटी मेकर
भैया ड्रायव्हरचं बी आम्हाला भरपूर सहकार्य असते बांबूडच्या.
सुटी मेकर आमचं.
आता सु- सु- सुटी मेकर रोहन अडके, नेताजी मोरे ही बी आमच्या बैलाचं नियोजन दोघं जण करते ती.
रोहन आडके, वाटेगाव.
भये साथ असत्या, सोन्या ड्रायव्हरची असत्या, दोनराम ड्रायव्हर पेटनाका त्यांची बी आम्हाला साथ असते.
आता शेवटचा एक अं, प्रश्न विचारतो, इथून पुढं कसं नियोजन आणि कशा पायऱ्यातनी पळेल?
नियोजन काय नाही, हा ही आमची टीम करते, बाजूला सर आहे ती, ही देवापूरचं पप्पू भाऊ आहे ती, माझं तांब्याचं नेताजी मोरे, वाटेगावचा रोहन, हे सगळ्यांचे एक बाबा बैल सुचवते ती, ही वासरू आहे ती वासरू आहे, सगळ्यांचे विचार. मग आमच्या पोरांनी आम्ही सांगतो बाबा असं असं वासरू आलंय, सगळे व्हिडिओ बघते ते हल ह झाले की आम्ही गाडी आणतो, काय अडचण नसते आमची.
बैल आजपासून सर्वसामान्यांच्या बैलाबरोबर पळाला, इथनं पुढे पण सर्वसामान्यांच्या बैलाबरोबर पळेल, सगळ्यांच्या.
बैलाला बैल कुठला पण पुरवते, बैल पुरत्याला असेल तर आम्ही कधी या बैलाची कधी एक रुपया वायदी घेतलेली नाही, कधीच नाही. एवढ्या जणांना बैल दिलाय, बैल फक्त पळणाऱ्या पळायला पाहिजे पाहिजे.
वायदी वायदीचा विषय आमच्याकडे नाही. पळणारा बैल असला की वायदीचा विषय आमच्याकडे नाही.
ज्या वेळेला आता स्पायडर ते पहिल्या अड्ड्याला झाला, नेताजी मोरे माझे खास मित्र, अडके आपले रोहन अडके आहेत, सुधीर प- बियासकर सरपंच आहेत, यांनी नियोजन केलं. तर पिंटू भाऊनी कधी रुपया बाबा मला द्या किंवा हे करा असं कधीच बोलले नाहीत. स्वतःच्या खर्चाने बैल घेऊन आले, ते स्वतः चिठ्ठ्या करते, ते आणायचं, गाडी राहत्याच. म्हणजे ह्या क्षेत्रात वायदी घेणं हे एक चुकीचा असं विषय आहे. तुम्ही बैल पळतात ना तर ती नि- बिना वायदीची पळवा की जेणेकरून बाबा ह्या बैल चांगला पळतो त्याबरोबर वासरू घालताय, तर ते राहणाऱ्या गाडीवर कशाला वायदी मागताय. आणि आज कसं झालं ह्या क्षेत्रात वायद्य ह्या विषय म्हणजे मग फार मोठा झाला आहे. जो तो विषय तुम्ही पैराला माहिला बैल की वायदी द्या म्हणणार, तर पिंटू भाऊने आजपर्यंत काय आपल्याला कधी बोलले नाही की पैर
आम्ही वासरू आलाय,
आमची
वायदी द्या.
आमचं पण वासरू आहे.
गाडी खंडोबा प्रसन्न पिंटू जाधव वांगी आणि राजवर्धन तोडकर सांगली पोलीस, ह्यो माझा भाचा आहे सांगली पोलीस मध्ये, आमच्या दोघांना नाव गाडी पळती.
चालतंय, आपण शुभेच्छा करूया की यांचा असाच गुलाल होईल. धन्यवाद.